आलेले सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, त्याचबरोबर आदरणीय तात्या धनाजीराव आणि सतत बोलत राहणं आणि नसा नसामध्ये एक वेगळी भूमिका घेऊन माझा समाज, ओबीसी समाज आणि बहुजन सगळा समाज हा पुढं आला पाहिजे, त्यांना हक्क मिळाले पाहिजेत अशी भूमिका मांडणारे आदरणीय आमचे मित्र अमोल पांढरे, सर्वजण कंठीमधील समस्त ग्रामस्थ बंधूंनो आणि भगिनींनो, वेळ खूप झालेली आहे, अण्णा बोलणार आहेत, तरीही बोलल्याशिवाय मलाही बरं वाटणार नाही, कारण आपल्याला काही ध्येयनिष्ठ माणसं आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या देशामध्ये होऊन गेली. त्या माणसाने एक ध्येय डोळ्यासमोर ठेवलं, प्राण गेला तरी बेहतर पण माझा प्रिय धर्म सोडणार नाही म्हणणारे छत्रपती संभाजीराजे, बचेंगे तो और भी लढेंगे म्हणणारा दत्ताजी, रामाची ध्वजा होण्यापेक्षा काठी होईल म्हणणारा लक्ष्मण, असे अनेक मुलगा मेला तरी चालू शकेल परंतु माझा राज्यकारभार चांगला चालला पाहिजे म्हणणाऱ्या राजमाता अहिल्यादेवी होळकर, असे अनेक माणसं या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये होऊन गेली. आणि याच ठिकाणी त्याच ध्येयापोटी आज या लोकसभेसाठी उभारलेले, आज तुम्ही एखादा आमचा उमेदवार पाडाल परंतु तुमचे एकशे साठ उमेदवार आम्ही पाडू असे म्हणणारे प्रकाश अण्णा शेंडगे हे एक ध्येयनिष्ठ आहेत आणि त्या ध्येयानं राहिलेले आहेत. <coughs> फक्त मी विनंती करतोय की अण्णा मगाशी अमोलजींनी उल्लेख केला, गाडीला चपलांचा हार घातला, काळं फासलं वगैरे वगैरे, ज्याच्या हातून क्रांती घडत असते त्या माणसालाच असं होत असतं. गुलामगिरीच्या माध्यमातून, शेतकऱ्याच्या आसोडाच्या माध्यमातून महात्मा फुलेंनी जे लिखाण केलं त्यांनाही काय सोपं, त्यांचं इतिहासात नाव राहिलं. असे अंटू फंटू गेले बरेचसे, परंतु इतिहासामध्ये ज्यांचं नाव आहे फुले शाहू आंबेडकर आपण म्हणतो, त्या फुल्यांचं, त्या फुल्यांनी शेतकऱ्यांच्या आसोडामध्ये आणि त्याचबरोबर गुलामगिरीमध्ये आपल्या ज्या बहुजन समाजाच्या इतर इतर मागासवर्गीय समाजाच्या ज्या व्यथा मांडल्या त्याच वाटेनं अण्णा तुम्ही जात आहात, तुमची इतिहासामध्ये नोंद होणार आहे. त्याचं कारण असं की जी माणसं तळमळीपोटी फिरत राहतात भागाभागातून, आम्ही परवा संघमध्ये गेलो, संघमधले कार्यकर्ते मंडळी सगळे जवळ आले आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला एक सच्चा माणूस आहे, राजा हरिश्चंद्रासारखा माणूस आहे, एक वचनी माणूस आहे आणि आम्ही अण्णाला कधीही विसरणार नाही. त्या प्रेमापोटी आम्हाला तर बोललोच बोललो तिथं, त्या ठिकाणी उमेदवार खर्च करत राहतो, परंतु आमचे जे मतदार आहेत, कार्यकर्ते आहेत, ते आम्हाला जिथं जिथं जायला ना तिथं तिथं खर्च करतायत. आणि अण्णांच्या ह्या प्रेमापोटी जेव्हा जेव्हा आम्ही फिरत राहतो, अण्णांच्या कामाचा डोंगर आहे प्रत्येक ठिकाणी. आज उमराणीमध्ये साधं महादेव बिराजदार म्हणून माझा मित्र आहे, तात्या आम्ही होतो. त्यांनी सांगितलं मोठा तवा आणला, मळ्यातल्या शेंगा होत्या आणि त्या शेंगा भाजल्या आणि आम्ही अण्णाने मिळून खाल्ल्या. अण्णा प्रत्येक संकटाला उभे राहिलेले आहेत. सुधारणा ज्या म्हणतो आपण, अण्णा खरोखर सांगतो, कामाचा डोंगर तुम्ही उभा केला, पण ही जी काही माणसं आहेत कामं करत नाहीत, मात्र प्रसिद्धीपोटी पुढं पुढं येत राहतात. अशा माणसाला तुम्ही पुढं आणणार आहात का? जो माणूस समाजाचं <coughs> काम करतोय हृदयातून, पोटातून, ओटातून नव्हे पोटातून काम करतोय, त्या माणसाला आपण पुढं आणणं हे आपलं गरजेचं आहे. जागृत होणं गेले सर सगळ्यात महत्त्वाचं. ओबीसी आणि आपला समाज, मग कुंभार, कोळी, कोष्टी, वडार, कैकाडी ह्या अठरा पगड जाती ह्या तुम्ही आपण एकत्रित येणं गरजेचं आहे. धनगर धनगर म्हणून आम्ही धनगर तर आहोतच आहोत पाठीशी, परंतु इतरांनी, इतर समाजांनी लक्षात ठेवावं की जो माणूस सच्चा माणूस आहे आज या ठिकाणी उभा आहे, खासदार म्हणून पाठवायचं आहे. त्याचं कारण असं आहे की इतर आता उभारलेले उमेदवार कोण आहेत बघा, त्यांची परिस्थिती बघा, ते उभा राहण्यापाठीमागची भूमिका बघा आणि या व्यक्तीकडं, या महान नेतृत्वाकडं आपण बघा. एका विशिष्ट माझा समाज कुठेतरी सुधारला पाहिजे, जो काही खिचपत पडलेला आहे त्याला कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे, अशा पद्धतीनं त्या अण्णाने ही भूमिका घेतलेली आहे. छत्रपतीचे जे विचार होते तेच विचार अण्णांच्या मध्ये आपल्याला माहीत असेल. माझी माणसं कसे आहेत, माझे कार्यकर्ते कसे आहेत तुम्हाला माहीत असेल. प्रत्येक ठिकाणी वेशी वेशीवरती असे काही मुलं मावळे, त्यातला धनगराचा एक पोरगा छत्रपती शिवाजी महाराजांनी वेश बदलला, घोड्यावर गेले. त्या धनगराचं पोरगं म्हणालं की पुढं जायचं नाही. ते शिवाजी महाराज म्हणाले मुद्दाम, मी अमक्या गावचा पाटील आहे, पाटील असा नाही कोणी असा, मात्र मी इथं आमच्या राजांचा हुकूम आहे, आज जाऊ देणार नाही, आणि गेलोच तर काय होईल? तर त्या धनगराच्या पोरानं उत्तर दिलं, खबरदार जर टाच मारुनी जाल पुढे चिंदड्या, उडवीन राय राय एवढ्या, कुण्या गावाचे पाटील आपण कुठे चालला असे, शिवही ओलांडून तीरसे. अशी माणसं आपली एकनिष्ठ आहेत, त्या काळी होती आणि आजही राहावीत. आणि अण्णांचं चिन्ह आहे रिक्षा, आणि त्या ऑटो रिक्षा हे चौदा नंबरला आहे. अण्णांना त्या ठिकाणी ते बटन दाबून एक क्रांती घडवूया आपण सांगली जिल्ह्यामध्ये की ओबीसीचं नेतृत्व किती खंबीर आहे, त्यांची भूमिका किती खंबीर आहे, हे कर हे सगळ्या गोष्टी करून आपण अण्णांना बहुमतानं निवडून देऊया हीच अपेक्षा बाळगतो आणि माझे चार शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ओबीसी.
जरा आजूबाजूला थांबलेल्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपसात बोलण्याऐवजी कृपया या ठिकाणी यावं. आता आदरणीय प्रकाश अण्णा आपल्या सर्वांना या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. मी अण्णांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपली भूमिका स्पष्ट करावी.